JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
एकाच घरात राहत असताना अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाच्या तोंडावर फळीनं जबर मारहाण करून त्याचा खून केल्याचा प्रकार उघड झालाय. चाकण पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. रामबाबू जाटव असं आरोपीचं नाव आहे. बंटीसिंह परमार असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक हौसेराम पिराजी गाडेकर यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना बिरदवडी येथे तेरा मे रोजी रात्री पावणे बारा वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंटीसिंह परमार याला जखमी अवस्थेत तेरा मे रोजी रात्री उशिरा रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यावेळी तो बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. त्याच्यावर वायसीएम आणि नंतर ससून रुग्णालयात हलवण्यात आलं असून ससून रुग्णालयात एकोणीस मे रोजी सकाळी पावणे बारा वाजता त्याचा मृत्यू झाला. ससून रुग्णालयानं अहवाल पाठवताना पहिल्या मजल्यावरून पडल्यानं जखमी असं निदान दिलं होतं, तर त्याला अगोदर वायसीएममध्ये दाखल करताना घरात भांडणात जखमी झाल्यानं असं म्हटलं होतं. दोन्ही रिपोर्टमधील विसंगती लक्षात आल्यावर पोलिसांनी बिरदवडी येथील घरमालक आणि आजूबाजूला चौकशी केली. त्यात दोघांची भांडणे झाल्यानं त्यात रामबाबू यानं बंटीसिंह परमार हा झोपलेला असताना त्याच्या तोंडावर लाकडी फळीनं जबर मारहाण केल्यानं त्यात तो गंभीर जखमी झाला होता. बंटीसिंह परमार आणि आपल्या पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचा रामबाबू याला संशय होता. यापूर्वी त्याची पत्नी पळून गेली होती. ती परत आली तेव्हा बंटीसिंह यानं रामबाबू जाटव याच्याशी ओळख काढून सहा दिवसांपूर्वी तो त्यांच्याच घरी राहू लागला होता. त्यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा राग मनात धरून रामबाबूनं त्याला मारहाण केली होती. त्यानंतर घरात फरशीवर पडलेले रक्ताचे डाग पुसून टाकून त्यानं पुरावा नष्ट केला होता. बंटीसिंह याचा मृत्यू झाल्यानंतर तो पळून गेलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक त्याचा शोध घेण्यासाठी मध्य प्रदेशात रवाना झालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.